कोल्हापूर विवेकानंद कॉलेज या परिसरामध्ये आज सकाळी साडेबारा वाजल्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला होता. या बिबट्याला पकडण्याकरता कोल्हापूर वन विभाग, कोल्हापूर पोलीस व जिल्हा प्रशासनाने अतिशय शर्तीचे प्रयत्न करून या बिबट्याला पकडण्यात यश आले होते. या बिबट्याने तीन जणांवर हल्ला केला असून सध्या त्यांची प्रकृती नॉर्मल आहे. आपण जी दृश्य लोकनिर्माण लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून पाहत आहात ती एक्स एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य आपण पाहत आहात. सध्या ब बिबट्याला पकडण्यासाठी अतिशय शर्तीचे प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. या शर्तीच्या प्रयत्नांना कोल्हापूर वन विभाग, पोलीस व जिल्हा प्रशासना व जिल्हा प्रशासनाला बिबट्याला पकडण्यात यश आले आहे. बिबट्याच्या आरोग्याची तपासणी करून पुढील कारवाईसाठी त्याला वन विभाग कोल्हापूर येथील मुख्यालयात नेण्यात आले आहे. या प्रसंगी रेस्क्यू फोर्समध्ये लोकनिर्माणचे प्रतिनिधी श्याम नायर व अमोल कोळेकर हेही सहभागी होते. Loknirman news, Kolhapur.